नमस्कार मित्रांनो, हो का आज भाजीचं काय नियोजन आहे तुम्हाला? सकाळी सकाळी आज खमंग भाजी आहे, दाखवतो म्हणलं मित्रांना, दाखवा म्हणलं. आज जरा वादळ चालू आहे ना बाहेर, जरा पावसाचं वातावरण आहे.
लोक आजारी पडायला लागले असल्या वादळाने.
हा ना, वादळ आहे वादळ, पाऊस नाही पण वादळ आहे बघा.
काय कामाची ती ऊन नाही वार नाही, नुसतं गार लागते.
आता थोडं वादळाचा दिवस आहेत ना.
हा आता कारली बघ.
आज कारल्याची भाजी करायची मित्रांनो.
हा होती, मी तिकडे गेलते रानात काल, त्याच्यामुळं ती आणली थोडी कारली, सापडली ना दोन चार, त्याच्यामुळं म्हणलं करावा.
हा हा, आहे का? हा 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 हा. आता तेल टाकताय का?
तेल टाकते.
बर. कारली मस्त चिरून धुवून आणली का?
ही काय धुवून आणले ते बघ बाहेरून. तिथं सारं ओल्यात काय सुस्त आहे का, पाणी तीन राडा बाहेरच होते मी खळा खळा, त्याच्यामुळं चांगलं निघते.
मस्त चिरून धुवून. हा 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 हा.
इथं उलट सांडलं तर नाही लागत आहे पाणी.
नाही, लय लागणार ना.
मग आता एक थोडी हळद टाकते तेलात.
हा हा, हळदी टाका जरा, म्हणजे झणझणीत जरा कलर येईल.
हा आता धुवून आणले ते बघ बाहेर, निर्मळ धुवावं लागते, आत काय राडा नाही जमत.
हा, कारले आणले. परतायला टाकायची कारले आता जरा.
कारले आता परताय टाकायची.
आज एकच नंबर भाजी होईल मित्रांनो, आवडीची भाजी कारलं म्हणजे एकच नंबर आहे ना, शरीराला आयुर्वेदिक आहे.
हा काही कारलं कुणी बी खात खावा, कडू कारलं ती, म्हणजे त्याने आजार होत नाही, पीत होत नाही.
हा हा
आता हे कडू कारलंय ना, काही साखर टाकलं तर कडूच लागणार आहे ना, का गोड लागल ती?
हा हा हा. नाही नाही.
म्हणूनच म्हणलं कडू ते कडूच.
हा
पण त्याचं असं आहे, त्याचं कडू काय मारायचं कशाने.
हा हा हा
आता हे लिंबू आहे ना, आता हे काही लिंबू पिळून टाकायचं.
हा. हे काही लिंबू टाकायचं.
काय लिंबू पिळलं ना खलास, त्याचा कडूपणा खलास गेला म्हणायचं.
हा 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 हा. कडूपणा अजिबात राहत नाही.
खाऊन बघा, एक लिंबू टाकायचं काय यांनी आता कडू लागावं, खाऊन बघावा.
एक लिंबू टाकायचं. काय आता मस्त झणझणीत परतायला लागले आता.
आता ही दोडक्यावानी झालं.
हा हा हा
तुम्ही काही करा, कडू कारलं बघा जातंय का, कडूच लागणार आता.
हा हा. आता एकदम मस्त, एकदम झणझणीत.
आता काय कडू कारल्याला परतून घ्यावं लागतं हळद मिठात.
आता मीठ टाकायचं थोडं.
हा मीठ टाकलं आता. आता बघा कडू लागतंय का कारलं.
अजिबात कडू लागणार नाही ना?
आता अजिबात खाऊन बघावं कोणी बी, जणू काय दोडक्याची फोड केली.
हा हा हा. बर.
हा
बघा मित्रांनो, असं भाजीला काय काय वापरायचं आहे तुम्हाला दाखवतोय. आता हे काय काळं तिखट आहे का मसाला?
दुसरं ही मसाला आहे,
मसाला आहे बघा हा.
ती दुसरं तुम्ही काही टाका ना कारल्याला, अजिबात नाही कडू.
हा हा,
कडू ती कडूच लागणार, ती कडूच
ती त्याच्या जातीवरच जातं ना.
जाते जातं. पण आता त्याचा वर्म मारला, आता बघा खाऊन कारल्याला.
हा हा,
माणसं म्हणली पाहिजे कारलं आहे पण का दोडक्यावानी का लागतंय
लय मस्त झाले आता,
असं आहे. मस्त करून त्यांना दावावं लागतं ना.
मस्त झालं एकदम मस्त आहे.
एव अजून तेल टाकते,
थोडं तेल पण टाकलं वरून जरा.
पाणी लागतंच कारल्याला,
हम्म हम्म हम्म.
तेलाशिवाय नाही भाजी. आता थोडं पाणी टाकावं लागल, पाण्याशिवाय ती कसं काय शिजणार,
हा, थोडं पाणी पण टाकावं लागेल ना.
मग शिजायचंच.
थोडा अंगापुरता रसा करायचा म्हणायचं.
अंगापुरता रस्सा करायचा. आता काय ह्याचं एवढ्या भागलंय का मग?
नाही नाही, अजून त्याच्यात कांदा कुटाण भरपूर टाकायचे
हा ओके. आता आहे ना शेंगदाणं लसूण कुठून आणलेलं आहे म्या.
अजून. आ, आज लय मसाला घातला त्याला.
हा ही काय हो
शेंगदाण्याचं कुट एकच नंबर आहे मित्रांनो, लसूण घालून कुटून आणलंय. असं खमंग लागेल ना, पण टेस्ट लागते.
इकतच नाही ना, इकतच लागल्या थोडंच घालावं लागतं.
हा हा हा, खायला टेस्ट लागलं पाहिजे, एकच नंबर.
हा ना. आता त्यांना उतारताना दाव, हा शिजल्यावर दाव त्यांना.
मस्त असा कडायला टाकलंय बघा आता, एक झणझणीत होतंय आता कडल्याच्या नंतर.
आता
हा, मस्त अजून शिजत आहे आता.
आता याला बरंच वाटू लागणार आहे, त्यांना उतारताना दाव.
हा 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 हा, हे काय असं इतकं मटेरियल लागत आहे जवळपास.
हा मग झाला.
मसाला लागतोय, शेंगदाण्याचं कूट लागतंय, आहे का नाही?
हा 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 मग
लय भारी चाललंय मित्रांनो.
मसाला धन असतं, खोबरं असतं, परत गरम मसाला बी असतो ना.
हा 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 हा, गरम मसाला असतो, बरोबर आहे.
मग
मस्त आता झाल्यावर, भाजी झाल्यावर अजून झणझणीत दाखवू जरा मित्रांनो.
आता उतरताना जाऊ त्यांना.
झाली काय भाजी आता तयार?
आता भाजीला सगळं पाणी आटलं ना, भाजी राहिली अजून.
आता लय शिजली गड्या, खमंगवाणी लागन, टेस्टच लागन खायला.
मग हा पळी जाणसा.
आणि सपळी ती बाय
हा
एक नंबर झाली खत. आज लय मसाला बिसाला लय झणझणीत वास येतोय बा.
आता भाजी करायची म्हणजे बिगर मसाल्याची होईल का?
हा हा हा,
आणि काय काय घालायची होती, गोड लागन का?
नाही नाही,
मग
झाली आता उतरून घ्यायची खाली.
उतरून घ्यायची.
हा हा
कारलंय ही काय शिजलं पाहिजे ना, बघ कसं गाळलं.
हा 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 हा, लय झणझणीत झाली.
मग सारं नुसतं बोलायचं नसतं ना, कामच करावं लागतं.
बनवली एकदम एकदम भारी क्वालिटी झाली आज.
हा
का उतारली खाली बघा आता, लय वाप देते बाबा, छनछनीतच झाली.
सर मागं तिकडं. हा मग
झाकून ठेवा आता जरा.
पाठी आहे तिथं.
हो का मित्रांनो, झाकून ठेवली आता.
हा
आता आमच्या आई भाकरीला पण लागली बघा आता.
पळी ठेवते ना.
हा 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 नाही नाही नाही, एका आमच्या आता भाकरीला लागली, तवा मांडलाय, आता चालले आता भाकरी दाना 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 दाना.
तुम्हाला घ्या परत. उघडं नाही जमत आपल्याला.
आता 10 वाजल्या मित्रांनो, चला जेवायचे अजून.
सकाळच्या 10 वाजले ना.
जेवताना दाखवतो मित्रांनो कसं काय भाजीची टेस्ट झाली. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मित्रांनो. दाखवतो तुम्हाला जेवताना अजून क्वालिटी कशी झाली कशी नाही. भाकरी बी बघा एकदम खमंग पांढरे शुभ्र ज्वारीची भाकरी.
असल्या भाकरी लागतात काय गॅसावर?
हा ए गॅसावरचं काय खरे,
पिटाळ लागतंय सारं गॅस.
हो का मित्रांनो, आता जेवायला बसलोय, या तुम्ही पण जेवायला. कसे खमंग भाजी तुम्हाला दाखवतो
आता भाजीला काय बघायचंय?
आता. हो का कसं कारल्याची भाजी, वा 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 वा.
त्याचं नाव आहे कडू कारलं म्हणते त्याला,
असं ना का पर खायला लय टेस्ट आहे ना,
बिनरोगी आहे.
बिनरोगी बी आहे आणि शरीराला बी चांगलं आहे, लय भारी झणझणीत चाललंय बघा.
हा ना,
अनुष्काला बी ताट केलं इथं, हे मला घेतलंय.
हा ना.
आता इथं ह्यो मेनू तर माझा रोजचा एकच नंबर मेनू आहे का, सुपरहिट मेनू आहे का लोणचं येऊ का, लय मसाला भरलाय लोणच्याला हो का,
कोणत्या गोष्टीला मसालाच लागतो.
क्वालिटी एकच नंबर क्वालिटी ना. असं मित्रांनो खूप सुंदर चाललंय, तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. लय झणझणीत वास येतोय आज कारल्याच्या भाजीचा. बघतो जरा टेस्ट कस काय लागते. वा काय मस्त लागतंय, अजिबात कडू लागत नाही.
कसं लागेल कडू म्हणून
ए
हे करावं लागतं. कसं आहे, कर्म असेल तसं त्याला वर्म द्यावं लागतं. त्याला वर्माला वरून नाही दिल्यावर काय होईल? ती फेकून द्यावं लागेल.
लयच भारी लागते म्हणा.
कडू कारलं फेकून द्यावं लागेल.
मित्रांनो तुम्ही पण जेवायला या. आपला चॅनल संपूर्ण पाहत जावा.
तुम्ही बघा करून कारल्याची भाजी कशी येते, शिकत जावा, नाही तर मग आम्हाला शिकवा.
हा आपल्याला कमेंटमध्ये सांगा आज कारल्याची भाजी कशी झाली मित्रांनो. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जावा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा. चला मित्रांनो बाय.